नमस्कार, Abhinav Studies आपले स्वागत आहे. bhumiabhilekhbharti 2021 साठी आपण मराठी भाषेचा अभ्यास करत आहोत. तर मागील भागामध्ये आपण मराठी भाषेची लिपी पाहिली, तिचा इतिहास देखील आपण त्या ठिकाणी पाहिला, भाषा पाहिली. त्यानंतर दुसऱ्या भागामध्ये आपण मराठी भाषेची वर्णमाला पाहिली आणि या भागामध्ये आपण शब्दसिद्धी पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण शब्दसिद्धीचा सराव देखील या ठिकाणी आपण जास्तीत जास्त करून घेत आहोत. तर सुरू करूयात. शब्दसिद्धी म्हणजे काय? तर सर्वप्रथम आपण शब्दसिद्धीची व्याख्या पाहूयात. शब्द कसा तयार झाला याला शब्दसिद्धी असे म्हणतात. त्यानंतर आपण पाहूयात भाषेतील शब्दांचे काही प्रकार आहेत. एक आहे सिद्ध शब्द आणि एक आहे साधित शब्द. सर्वप्रथम आपण सिद्ध शब्द पाहूयात. सिद्ध शब्द म्हणजे काय? तर भाषेतील मूळ शब्दांना सिद्ध शब्द असे म्हणतात. सिद्ध शब्दांचे काही प्रकार आहेत. तत्सम शब्द, तद्भव शब्द, देशी शब्द आणि परभाषीय शब्द. तर सर्वप्रथम आपण तत्सम शब्द पाहूयात. तर तत्सम शब्द म्हणजे काय? तर संस्कृत भाषेतील शब्द जसेच्या तसे मराठी भाषेमध्ये वापरले जाते, त्यांना तत्सम शब्द असे म्हणतात. यामध्ये मी तुम्हाला काही उदाहरणं दिलेली आहेत. पुत्र, कन्या, पुरुष, प्रीती, पृथ्वी, वृक्ष, कीर्ती, नेत्र, शिष्य, संत, गिरी, अंध, दीप, भूगोल, कवी, विद्वान, भगवान, पशु, शिशु, गुरु, ऋषी, अध्यापी, तथापि, चंचू, चतुर, मुख, जल, परंतु, वायू, मती आणि सूर्य. हे काय मी उदाहरणे या ठिकाणी तुम्हाला घेतलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर पाहूयात तद्भव शब्द म्हणजे काय. तर तद्भव शब्द म्हणजे संस्कृत भाषेतील शब्द जेव्हा मराठी भाषेमध्ये येतात तेव्हा त्यामध्ये बदल होतो, त्यास तद्भव शब्द असे म्हणतात. तर या ठिकाणी मी काही उदाहरणे घेते तुम्हाला, त्याने तुम्हाला लक्षात येईल. पुष्प हा संस्कृत शब्द आहे, त्याला मराठीमध्ये फूल म्हणतो आपण. ग्रास हा संस्कृत शब्द आहे, त्याला मराठीमध्ये आपण घास म्हणतो. त्यानंतर आहे पर्ण. पर्ण म्हणजे आपण मराठीमध्ये पान म्हणतो. कर्म याला आपण काम म्हणतो. ग्राम याला गाव म्हणतो आणि अग्नी याला आग म्हणतो. दीप म्हणजे दिवा, धूम्र म्हणजे धूर.
चक्र म्हणजे चाक आणि पद म्हणजे पाय असे काही संस्कृत शब्द आहेत, याला आपण मराठीमध्ये या पद्धतीने बोलतो, तर याला तद्भव शब्द म्हणतात. तर थोडक्यात सांगायचं झालं तर तत्सम शब्द म्हणजे संस्कृतमधला शब्द जसाची तसा मराठीमध्ये, आणि तद्भव म्हणजे संस्कृतमधला शब्दामध्ये बदल होऊन मराठी शब्द तयार होणे. हे थोडक्यात लक्षात आपण ठेवायचं. त्यानंतर आपण पाहूया देशी शब्द. तर देशी शब्द म्हणजे काय, तर महाराष्ट्रामध्ये पूर्वीचे मूळ रहिवासी राहत होते, त्यांनी जी भाषा बोलीभाषा त्यांची जी होती त्याला देशी शब्द आपण असे म्हणतो. तर ती शब्द कोणती कोणती आहेत त्याची काही उदाहरणं मी तुम्हाला या ठिकाणी देते. बाप आहे, हाड आहे, माय आहे, कंबर आहे, त्यानंतर चिमणी, पोट, त्यानंतर झाड, डोके, लुगडे, खुळा, त्यानंतर काही घोडा, झोप, पीठ, दगड, मुलगा, चिखल, त्यानंतर डोळा, त्यानंतर झाडू, खुळा, पोळी. हे जे काही आहेत हे देशी शब्द आहेत. त्याचे मी तुम्हाला एक थोडेसे उदाहरणं या ठिकाणी दिलेले आहेत. हे उदाहरणं तुम्ही अभ्यासा, कारण प्रश्न कधी कसा येतो हे आपल्याला कळत नाही. काही वेळेला आपल्याला घोडा, दगड, पीठ हे जे काही शब्द आहेत हे दिलेले असतात आणि त्यामध्ये आपल्याला दिलेलं असतं की हा शब्द कोणता आहे, तत्सम आहे, तद्भव आहे की देशी आहे. तर या ठिकाणी आपल्याला हे काही देशी शब्द देखील ओळखता आले पाहिजेत. त्यानंतर आपण परभाषीय शब्द पाहूयात. तर सर्वप्रथम आपण हिंदी भाषेची शब्द पाहूयात. तर हिंदी भाषेचे शब्द आहेत चाचा, बच्चा, बाही, बेटी, कारवाई, तपास. त्यानंतर आपण पाहूयात इंग्रजीमधले शब्द cycle, bat, railway, brake, office, master. त्यानंतर आपण काही कानडी शब्द पाहूयात. अण्णा, अक्का, हंडा, बांगडी, भंगार, झुरळ, लवंग, भांडे, कोथिंबीर, ताई, पिशवी. त्यानंतर तेलुगू शब्द पाहूयात आपण. तेलुगू भाषेतील अनारसा, किडूक मिडूक, बंडी, डबी. त्यानंतर पाहूयात आपण तामिळ शब्द भेंडी, पिल्लू, चिल्ली पिल्ली, मठ्ठा. त्यानंतर पाहूयात गुजराती शब्द डबा, रिकाम टेकडा, सदरा, ढोकळा, चरखा, खादी, गरबा, हरताळ. त्यानंतर अरबी शब्द पाहूयात. अरबी भाषेतील तर नजर, उर्फ, जाहीर, शान, रयत, सरबत, नकाशा, तबला, साहेब, करार. फारसी भाषेतील शब्द पाहूयात. पोलाद, दवाखाना, दिवाणखाना, दस्तूर, सौदागर, किताब, लष्कर, सरकार, पोशाख, जहागीर. त्यानंतर पोर्तुगीज शब्द पाहूयात. बिस्किट, बटाटा, कोबी, हापूस, तुरुंग, चावी, साबण, पेरू, फणस, टोपी, घमेले. तर ही जी काही परभाषीय शब्द आहेत ती आपण चांगल्यारीत्या अभ्यासा, कारण प्रश्न मी तुम्हाला पुढे काही प्रश्न दिलेले आहेत त्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला प्रश्न कशा पद्धतीने यावर विचारला जातो. तर ही परभाषीय शब्द आपण व्यवस्थित वाचा, ठीक आहे. त्यानंतर आपण पाहूयात साधित शब्द. तर सिद्ध शब्दाच्या मागे उपसर्ग लागल्यास अथवा पुढे प्रत्यय लागल्यास साधित शब्द तयार होतो. एखादा शब्द असेल तर त्याच्या मागे जेव्हा शब्द लागतो तेव्हा त्याला उपसर्ग म्हणतात आणि पुढे जेव्हा लागतो तेव्हा ते प्रत्यय असते. ठीक आहे, तर आपण ते पुढे पाहूयात उपसर्ग म्हणजे काय आणि प्रत्यय म्हणजे काय. त्यानंतर आपण साधित शब्दांचे प्रकार पाहूयात. उपसर्ग घटित, प्रत्यय घटित, अभ्यस्त, सामासिक शब्द. तर सर्वप्रथम आपण पाहूयात आता उपसर्ग घटित शब्द ते कशा पद्धतीचे आहेत. शब्दांच्या आधी जे अक्षरे जोडली जातात त्यांना उपसर्ग घटित शब्द असे म्हणतात. तर आपण या ठिकाणी संस्कृतमधील उपसर्ग घटित शब्द पाहूयात. तर ती आहेत अव्यय, आमरण, अनुभव, अपमान, अवगत, अधिकार, अभिरुची, उत्कर्ष, निरंतर, पराभव, परिश्रम, प्रवाह, प्रतिदिन, विसंगती, विज्ञान, छान, संगीत, सुगम, सप्रेम. ही शब्द आहेत संस्कृतमधील उपसर्ग आहेत की ती जी शब्दांच्या आधी आपल्याला या ठिकाणी आपण पाहत आहोत अव्यय, या ठिकाणी अ हे उपसर्ग आपल्याला या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर आमरण, मरण, ज्याला मरण नाही असा आमरण, हो की नाही, तर या ठिकाणी आ हे उपसर्ग लागलेला आहे. त्यानंतर अनुभवमध्ये अणु हे उपसर्ग लागलेला आहे. अपमानमध्ये अप हे उपसर्ग या ठिकाणी लागलेला आहे. अवगतमध्ये अव, अधि, अभि, उत्कर्ष, नी, परा, परी, प्र, प्र, वि, स, सु आणि स हे उपसर्ग या ठिकाणी आपल्याला लागलेले आहेत. तर हे संस्कृतमधील हे उपसर्ग घटित शब्द आहेत. आपल्याला प्रश्नही विचारला जातो या ठिकाणी, शब्द दिला जातो, अनुभव हे कोणता शब्द आहे, उपसर्ग घटित आहे, प्रत्यय घटित आहे, कुठला आहे हे विचारलं जातं. तर अशा पद्धतीने आपण याचा अभ्यास करा. ठीक आहे. त्यानंतर आपण पाहूयात उपसर्ग घटित शब्द मराठीमधले, हो की नाही. तर या ठिकाणी मराठीमधले उपसर्ग घटित आहे आडकाठी, अवघड, अडाणी, अनोळखी, निकामी, पडझीप, फटकळ, भरदिवसा. यामध्ये उपसर्ग आपल्याला लागलेला आहे आड, इथे अव, इथे अड, त्यानंतर इथे अ, त्यानंतर इथे नी, पड, फट आणि भर. या ठिकाणी मराठी हे उपसर्ग या ठिकाणी लागलेले आहेत. त्यानंतर आपण पाहूयात फारसी व अरबी भाषेतील उपसर्ग शब्द, उपसर्ग घटित शब्द. तर या ठिकाणी ऐन वेळा, कमजोर, नापसंत, बिंदास, सरदार, गैरसमज, दरसाल, बदनाम, बेईमान आणि हरघडी. तर या ठिकाणी एन, कम, ना, बी, सर, गैर, दल, बद, बेई, हर हे या ठिकाणी उपसर्ग लागलेले आहेत. त्यानंतर आपण पाहूयात प्रत्यय घटित शब्द. तर प्रत्यय घटित शब्द म्हणजे काय, तर शब्दांच्या नंतर एक किंवा दोन अक्षरे जोडले जातात त्यांना प्रत्यय घटित शब्द असे म्हणतात. तर आपण आता उपसर्ग घटित पाहिला, तो शब्दांच्या आधी लागत आहे आणि प्रत्यय घटित हा शब्दाच्या नंतर लागत आहे. तर त्यामध्ये आपण पाहूयात संस्कृतमधील काही प्रत्यय घटित शब्द. जनक, प्रार्थना, चोर, त्यागी, शक्ती, पालन, वंदनीय, कर्तव्य आणि कार्य हे प्रत्यय घटित शब्द या ठिकाणी संस्कृतमधले आहेत. जनकमध्ये अक हे न अ क हे शेवटी प्रत्यय लागलेले आहे अक. त्यानंतर प्रार्थनामध्ये अ ना, प्रार्थ अ ना हे प्रत्यय या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर चोर अ हे प्रत्यय या ठिकाणी आपल्याला लागलेला आहे. त्यागी या ठिकाणी ई हे प्रत्यय लागलेला आहे. शक्ती, शक्तीमध्ये त हे प्रत्यय या ठिकाणी लागलेला आहे. पालन, पालनमध्ये अण हे प्रत्यय या ठिकाणी लागलेला आहे. वंदनीय, वंदनीयमध्ये अनीय, अनीय हे प्रत्यय या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर कर्तव्य, कर्तव्यमध्ये तव्य हे प्रत्यय या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर आहे कार्य, कार्यमध्ये य या ठिकाणी प्रत्यय लागलेला आहे. त्यानंतर पाहूयात पांडवमध्ये अ हे प्रत्यय या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर आहे आनंदित, आनंदितमध्ये इत हे प्रत्यय या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर परकीय, परकीयमध्ये कीय हे प्रत्यय या ठिकाणी लागलेला आहे. श्रीमानमध्ये मान हे प्रत्यय या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर आहे मानसिक, मानसिकमध्ये इक हे प्रत्यय या ठिकाणी लागलेला आहे. आणि त्यानंतर नवीन, नवीन या ठिकाणी इन हे प्रत्यय या ठिकाणी लागलेलं आहे. त्यानंतर जडत्व, तर त्व हे प्रत्यय या ठिकाणी लागलेले आहेत आणि हे सर्व प्रत्यय लागलेले संस्कृतमधले आहेत शब्द. त्यानंतर आपण पाहूयात मराठीतील प्रत्यय घटित शब्द पाहूयात. तर मराठीतील प्रत्यय घटित शब्द आहे लूट, लूटचं अ या ठिकाणी प्रत्यय लागलेला आहे. त्यानंतर शिलाई, शिलाईमध्ये आई हे प्रत्यय या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर आहे बोली, बोलीमध्ये ई हे प्रत्यय या ठिकाणी लागलेलं आहे. लखलखीत, लखलखीतमध्ये ईत हे प्रत्यय या ठिकाणी लागलेलं आहे. फुगीर, फुगीरमध्ये ईर हे प्रत्यय या ठिकाणी लागलेलं आहे. बसून, बसूनमध्ये ऊन हे प्रत्यय या ठिकाणी लागले. खानावळ, खानावळमध्ये आवळ हे प्रत्यय इथे लागलेलं आहे. त्यानंतर आहे कांडपी, कांडपीमध्ये पी हे प्रत्यय या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर आहे हसरा, हसरामध्ये रा हे प्रत्यय लागलेला आहे. त्यानंतर ओढा, ओढामध्ये आ हे प्रत्यय लागले. त्यानंतर शिकाऊ, आ उ हे प्रत्यय या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर आहे लाजाळू, तर लाजाळूमध्ये आळू हे प्रत्यय या ठिकाणी लागलेले आहे. त्यानंतर आहे ठराविक, ठराविकमध्ये इक, इक हे प्रत्यय या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर आहे पडीक, पडीकमध्ये इक हे प्रत्यय या ठिकाणी पडीकमध्ये इक हे प्रत्यय या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर रेखीव, रेखीवमध्ये इव हे प्रत्यय लागलेला आहे. त्यानंतर आहे झाडू, झाडूमध्ये उ हे प्रत्यय या ठिकाणी लागले. त्यानंतर आहे चिडखोर, चिडखोरमध्ये खोर हे प्रत्यय या ठिकाणी लागले. आणि त्यानंतर आहे बोलणारा, बोलणारामध्ये नारा हे प्रत्यय मराठी प्रत्यय या ठिकाणी लागलेला आहे.
तर पुढे पाहूयात अजून आपण काही मराठी प्रत्यय लागलेले शब्द. ठेचा, ठेचामध्ये काय लागलेला आहे? आ हे प्रत्यय लागलेला आहे. त्यानंतर आहे चोरी, चोरीमध्ये ई हे प्रत्यय लागले. शेतकरी, शेतकरीमध्ये करी हे प्रत्यय लागले. त्यानंतर आहे गावकी, गावकीमध्ये की हे प्रत्यय लागलेला आहे. त्यानंतर आहे नातेवाईक, नातेवाईकमध्ये वाईक हे प्रत्यय या ठिकाणी लागले. त्यानंतर आहे लढाई, लढाईमध्ये आई हे प्रत्यय लागलेला आहे. आणि त्यानंतर आहे दिनकर, दिनकरमध्ये लागलेला आहे प्रत्यय कर. त्यानंतर आहे पोरकट, त्या ठिकाणी लागलेला आहे कट. त्यानंतर आहे चिडखोर, चिडखोरमध्ये खोड हे प्रत्यय या ठिकाणी लागले आणि काळसरमध्ये सर हे प्रत्यय लागलेला आहे. तर त्यानंतर आपण पाहूयात फारसी भाषेतील प्रत्यय घटित शब्द. तर या ठिकाणी आपण फारसी भाषेतील शब्द पाहूयात, प्रत्यय घटित शब्द पाहूयात. तर तो आहे मजुरी. तर मजुरी या ठिकाणी ई प्रत्यय लागलाय. खुशीमध्ये आपल्याला या ठिकाणी ई प्रत्यय लागलाय. त्यानंतर गुलामगिरीमध्ये गिरी हा प्रत्यय या ठिकाणी लागलाय. चिरेबंदमध्ये बंद हे प्रत्यय लागलेला आहे. आणि त्यानंतर जादूगारमध्ये गार हे प्रत्यय लागले. पाकिस्तानमध्ये स्थान हे प्रत्यय लागलेलं आहे. दुकानदारमध्ये दार हे प्रत्यय लागले. तोफखानामध्ये खाना हे प्रत्यय लागलेला आहे. चिटणीसमध्ये हे नीस प्रत्यय लागलेला आहे. सौदागरमध्ये हे गर प्रत्यय लागलेला आहे आणि बागवानमध्ये वाण हे प्रत्यय लागलेलं आहे या ठिकाणी. तर ठीक आहे, आपण आता पाहिलं उपसर्ग घटित, त्यानंतर प्रत्यय घटित आणि आता आपण पाहणार आहोत अभ्यस्त शब्द. तर या ठिकाणी आपण अभ्यस्त शब्दाची सर्वप्रथम व्याख्या पाहूयात. अक्षरांची पुनरावृत्ती झालेली असते याला अभ्यस्त शब्द असे म्हणतात. तर एक छोटंसं उदाहरण आहे या ठिकाणी मी दिलेले आहे. हिरवे हिरवे, अदलाबदल, कडकडाट हे अभ्यस्त शब्द आहेत. तर अभ्यस्त शब्दाचे देखील काही प्रकार या ठिकाणी पडतात. तर ते तीन प्रकार आहेत. एक आहे पूर्णाभ्यस्त, दुसरा आहे अंशाभ्यस्त आणि तिसरा आहे अनुकरणवाचक. तर आपण या ठिकाणी पूर्णाभ्यस्त पाहूयात. तर पूर्णाभ्यस्त म्हणजे काय, तर पुन्हा पुन्हा जोडशब्द तयार होतात. तर तो कसा, हळहळ, बारीक बारीक, दूर दूर अशा पद्धतीने. त्यानंतर अंशाभ्यस्तमध्ये पूर्ण शब्द जोड शब्द जशाच्या तसा येतो, म्हणजे कसा, तर अदलाबदल, उलटसुलट, शेजारी पाजारी, गडबड अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आहे अनुकरणवाचक. तर यामध्ये ध्वनिवाचक शब्दांची पुनरावृत्ती होते, म्हणजे कसं, किरकिर, रिमझिम, खडखड, सळसळ.
तर त्यानंतर आपण आता पाहूयात सामासिक शब्द म्हणजे काय. तर सामासिक शब्द म्हणजे काटकसर करून तयार केलेला शब्द, याला आपण सामासिक शब्द असे म्हणतो. तर या ठिकाणी आहे पोळपाट, देवघर, दारोदार हे सामासिक शब्द झाले. तर हे काटकसर करून केलेले आहे. पोळपाट म्हणजे काय, तर पोळीसाठी केलेला पाट, पोळी तयार करण्यासाठी केलेला पाट, देवासाठी तयार केलेले घर, अशा पद्धतीने जे काही शब्द असतात हे शब्द काटकसर करून त्यांना छोटे केलेले असतात, त्याला सामासिक शब्द असे म्हणतात. तर आपण अभ्यासलो आहोत शब्दसिद्धी. शब्दसिद्धीची व्याख्या आपण पाहिली. त्यानंतर मराठी भाषेतील शब्दांचे चार प्रकार पाहिले. तत्सम शब्द पाहिला, तत्सम शब्द काय आहे, तद्भव शब्द कसा आहे, देशी शब्द कसे आहेत, परभाषीय शब्द कसे आहेत हे आपण पाहिले. त्यानंतर आपण भाषेतील शब्दांचे प्रकार पाहिले. सिद्ध शब्द पाहिला. सिद्ध शब्दामध्ये आपण तत्सम, तद्भव आणि देशी शब्द पाहिला. आणि त्यानंतर आपण साधित शब्द पाहिला. साधित शब्दामध्ये आपण उपसर्ग घटित, प्रत्यय घटित, अभ्यस्त आणि सामासिक शब्द पाहिला. तर या ठिकाणी आता आपण पाहूयात की शब्दसिद्धीवर कशा प्रकारे प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर प्रश्न पहिला या ठिकाणी आपण पाहूयात, सायंकाळ या उपसर्ग घटित शब्दांना कोणता उपसर्ग लागलेला आहे. या ठिकाणी आपल्याला काही चार पर्याय दिलेले जातील. तर या ठिकाणी आपला पर्याय आहे सायं. तर आपण पाहिलं उपसर्ग घटित शब्द म्हणजे काय, तर शब्दाच्या पुढे आपल्याला जे काही शब्द लागलेले असतात त्याला उपसर्ग घटित शब्द असे म्हणतो. आता या ठिकाणी सायंकाल आहे, तर सायं हा शब्द या ठिकाणी आपल्याला उपसर्ग घटित आहे शब्द, कारण इथे संध्याकाळ, उषःकाल असे काही शब्द या ठिकाणी येतात. तर या ठिकाणी उषक हे उपसर्ग झालं, सायं हे उपसर्ग झालं. त्यानंतर आपण पाहूया दुसरा प्रश्न, गैर, हजर, सब, अनुकरण हे शब्द कोणत्या प्रकारचे आहेत? तर हे शब्द आहेत पर्याय क्रमांक डी, हे उपसर्ग घटित शब्द आहेत. त्यानंतर आपण पाहूयात खालीलपैकी प्रत्यय घटित शब्द ओळखा. तर या ठिकाणी शेतकरी हा या ठिकाणी प्रत्यय घटित शब्द आहे, कारण शेत त्यानंतर करी हा शब्द हा प्रत्यय घटित शब्द या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे चिल्ली पिल्ली हा शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेत आलेला आहे? तर हा तमिळ भाषेतून आलेला शब्द आहे. आत्ताच आपण मराठी भाषेचे आपण शब्द बघितले, तमिळ भाषेचे शब्द बघितले जे आपल्या मराठी भाषेमध्ये आपण वापरत आहोत, गुजराती भाषेचे बघितले, फारसी भाषेचे बघितले, तर त्यावर अशा पद्धतीने प्रश्न आपल्याला विचारला जातो. त्यामुळे ते शब्द तुम्ही अभ्यासा.
त्यानंतरचा प्रश्न आहे खालीलपैकी तत्सम शब्द कोणता? तर या ठिकाणी सूर्य हा तत्सम शब्द आहे की जो की मराठी भाषेत देखील सूर्यच आपण म्हणतो. त्यानंतर आहे खालीलपैकी कोणता प्रकार सिद्ध शब्दात नाही? या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलाय सिद्ध शब्दात नाही, तर तो आहे पर्याय क्रमांक बी, अभ्यस्त शब्द हा सिद्ध शब्दामध्ये नाही, तो आहे साधित शब्दामध्ये. देशी, तत्सम आणि तद्भव हे सिद्ध शब्दामध्ये येतात. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात, खालीलपैकी संस्कृत उपसर्ग लागून तयार झालेला उपसर्ग घटित शब्द कोणता आहे? तर संस्कृतमध्ये लागून झालेला उपसर्ग घटित शब्द हा उपकार आहे. तर हे पहा, आपण या ठिकाणी प्रश्न पाहिला, खालीलपैकी संस्कृत उपसर्ग लागून तयार झालेला उपसर्ग घटित. मागे मी तुम्हाला संस्कृत उपसर्ग घटित सांगितले, मराठी उपसर्ग घटित सांगितले आणि त्यानंतर फारसी, अरबी अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारले जातात त्यावर. पुढील प्रश्न पाहूयात, खालीलपैकी तत्सम नसलेला शब्द कोणता आहे? तर या ठिकाणी तत्सम नसलेला शब्द आहे कान. हा शब्द तद्भव आहे, कारण कर्णला मराठीमध्ये कान असे म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात, खालीलपैकी कोणता शब्द कानडी भाषेतून मराठीत रूढ झाला आहे? तर तो आहे पापड. पापड हा कानडी शब्द आहे आणि तो सध्या आपण मराठीमध्ये देखील त्याचा वापर करतो. त्यानंतर आहे खालीलपैकी अरबी शब्द कोणता? तर या ठिकाणी दौलत हा अरबी शब्द आहे, बाकीचे सर्व हे गुजराती आहेत. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात, भूगोल, पृथ्वी, सूर्य, जल हे संस्कृत शब्द मराठीत काही बदल न होता जसेच्या तसे आले आहेत, अशा डॅश डॅश शब्दांना म्हणतात. तर अशा शब्दांना तत्सम शब्द असे म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न आपण पाहूयात, पर्यायी उत्तरातील कोणता शब्द अव्यय अंशाभ्यस्त शब्द आहे? तर अंशाभ्यस्त शब्द हा वाईट साईट हा आहे आणि तो आपल्याला या ठिकाणी अव्ययमध्ये विचारलेला आहे, त्यामुळे वाईट साईट हा अंशाभ्यस्त शब्द आहे.
शब्द बनवणे किंवा सिद्ध होणे याला काय म्हणतात? तर याला पर्याय क्रमांक सी शब्दसिद्धी असे म्हणतात. त्यानंतर पुढीलपैकी कोणता शब्द सामासिक आहे? तर या ठिकाणी राष्ट्रगीत हा सामासिक शब्द आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे पुढीलपैकी देशी शब्द ओळखा. तर या ठिकाणी आपल्याला देशी शब्द ओळखायला सांगितला आहे. तर पर्याय क्रमांक डी आपला या ठिकाणी बरोबर आहे, पोळी. बाकीचे वरील सर्व शब्द हे परभाषीय शब्द आहेत. बंदूक, कजाक, कलगी हे शब्द कोणत्या भाषेचे आहेत? तर पर्याय क्रमांक डी आपला या ठिकाणी बरोबर आहे, तुर्की. तुर्की या भाषेतून हे शब्द आलेले आहेत. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात, खालीलपैकी कोणत्या अभ्यस्त शब्दात अनुक्रमे पहिला फारसी व दुसरा मराठी शब्द आहे? तर हा प्रश्न मी तुमच्यासाठी सोडवण्यासाठी दिलेला आहे. तर ह्याचं उत्तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये पाठवा. तर पुढील भागामध्ये आपण पाहूयात सामान्य रूपे. धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.